शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे आता एकरी मोठ्या प्रमाणात पैशाचे वाटप देखील होणार असल्याची माहिती मिळत आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ तर पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा, नुकसान भरपाई, बाजारभाव संदर्भातच्या बातम्या पाहायला मिळत नाहीत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, आता प्रति हेक्टर वीस हजार रुपये शेतकऱ्यांना बोनस मिळणार. आता हेक्टरी वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तातडीचा निर्णय झालेला असून आता नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांना हे बोनस वाटप केले जाणार असून हेक्टरी वीस हजार रुपयांचा अर्थसहाय्य हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा होणार आहे. बऱ्याच जिल्ह्यांची यादी आहे, तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवा व चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट देऊ. आता यामध्ये कोणत्या जिल्ह्याची यादी आहे ती व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. वांगी, भेंडी, गवारी, वरणा, गाजराला भाव. हरभऱ्याची भाजी ऐंशी रुपये किलो. कांदापात, पालक, मेथीला देखील मागणी. सध्या स्थितीची परिस्थिती आहे. कांदा, भेंडी, गवारी, वरणा, गाजराला भाव देखील आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. दिवसेंदिवस यामध्ये वाढ होत चाललेली आहे. त्यातली त्यात हरभऱ्याची भाजी ऐंशी रुपये किलोपर्यंत पोहोचलेली आहे. महत्त्वाची बातमी आता शेतकऱ्यांसाठी, इनोवेज एकशे आठ ही जात परतूर जिल्हा अकोला या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी केलेली होती, तर चांगला अनुभव देखील आलेला आहे. यामध्ये बुडापासून ते शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहेत. कमी रोगराईला बळी पडणारी जात. तीनशे पन्नास कोटी रुपयांची अग्रिम शेतकऱ्यांना तात्काळ द्या. सध्या जर पाहायला गेलं तर तीनशे पन्नास कोटी रुपयांची अग्रिम शेतकऱ्यांना तात्काळ द्या अशी मागणी आता होत चाललेली आहे. कधी मिळणार मदत याकडे लक्ष. केवायसी अभावी शेतकऱ्यांचे पाच कोटी बहात्तर लाख पोर्टलवरच. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी पाच कोटी बहात्तर लाख रुपये जमा झालेले आहेत, मात्र ई केवायसी न केल्यामुळे खात्यावरती आलेले नाहीयेत. शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन देण्यात येत आहे. तालुक्यात अतिवृष्टीचे अनुदान तात्काळ वितरित करावे, आमदार संजना जाधव यांची उपमुख्यमंत्री यांना पत्राद्वारे मागणी पाहायला मिळत आहे. झालेल्या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी केली. शेतकऱ्यांची पसंती हरभऱ्याला गव्हाच्या पेऱ्यात झाली आहे घट. कळमनुरी तालुक्यामध्ये पन्नास हजार पाचशे पंच्याहत्तर हेक्टरवर रब्बीची पेरणी, मात्र यामध्ये गहू उत्पादक शेतकऱ्यांचे प्रमाण खूप कमी पाहायला मिळत आहे. हरभऱ्याला अधिक पसंती या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी दिली.
महत्त्वाची बातमी, नांदेड जिल्ह्यामध्ये सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्याकरिता मदत वाटप होणार आहे. तसेच आता हेक्टरी बोनस कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे, जिल्ह्यांची यादी आहे ती देखील पाहायला मिळेल. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना सर्व अपडेट पाहायला मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आठशे बारा कोटी रुपये आता वाटप करण्यात येणार आहेत, अशी भरपाई मंजूर झालेली आहे. रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे देण्यात येणार आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर जशी रक्कम वाटप होईल तशी एकदमच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. कारण की ही रक्कम डायरेक्ट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. शेतकऱ्यांना ई के वाय सी प्रक्रिया देखील पूर्ण करण्याचे आवाहन देण्यात आलेले आहे. ई के वाय सी जे शेतकरी करून ठेवतील त्यांच्याच खात्यावरती रक्कम येईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी जर केलेली नसेल तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. आता यामध्ये पहिल्या क्रमांकावरती यादीतील नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे. निवडणूक संपताच राज्यात सोयाबीनचे भाव वधारले. सरकारकडून हमी भावाने खरेदी सुरू, दर पाच हजारांवर. सध्या जर पाहायला गेलं तर दरात वाढ झालेली असून पाच हजार रुपयांपर्यंत दर पाहायला मिळत आहेत. सरकारकडून हमी भावाने खरेदी सुरू झाली असल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकरी वर्ग सुखावल्याचे चित्र राज्यात आहे. सिंचनासाठी बारा हजार लाभार्थ्यांना हवा सौर कृषी पंप, साडेचार हजार शेतकऱ्यांनी स्वीकारले नवा मार्ग. विजेची मागणी करणाऱ्या शेत शिवारात प्रथम सौर पंप आहे. सौर पंपाची क्षमता नसल्याचा गैरसमज देखील दिसून आलेला आहे. मात्र असा गैरसमज धरू नका. सिंचनासाठी बारा हजार लाभार्थ्यांना आता नवीन सौर कृषी पंप हवा असल्याची माहिती मिळते. आता शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीक विमा परतावा अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. सध्या जर पाहायला गेलं तर गत हंगामामध्ये शेतकऱ्यांना जे आहे ते आपदग्रस्त शेतकऱ्यांना विमा परतावा मंजूर झाल्याने दिलासा मिळालेला आहे. तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस शेतकरी त्यासाठी प्रतीक्षेत होते. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली असून शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. सध्या जर विचार केला तर यामध्ये केळी असेल, इतर पीक असेल, म्हणजे फळपीक विमा परतावा शेतकऱ्यांना मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. परतावा मंजूर झाल्यामुळे शेतकरी वर्ग देखील सुखावलेला आहे. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश आहे. बीड असेल, इकडे नाशिक असेल, बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर निर्णय झाला. परभणी हिंगोली जिल्ह्यातील तेरा तालुक्यात हरभऱ्याचा सरासरीहून अधिक पेरा. परभणी हिंगोली जिल्ह्यात हरभऱ्याची एकूण दोन लाख नव्वद हजार हेक्टरवर पेरणी पाहायला मिळत आहे. परभणी हिंगोली जिल्ह्यातील तेरा तालुक्यात हरभऱ्याचा सरासरी अधिक पेरा आपल्याला दिसून आलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये पेरणी झाली.
सहा हजार सातशे साठ शेतकऱ्यांचे वीस कोटी रुपये अनुदान तसेच लटकले, नवीन वर्षात तरी मिळणार का? जिल्ह्यातील लाभार्थ्यांना अनुदानाची प्रतीक्षा. सध्या जर पाहायला गेलं तर सहा हजार सातशे साठ शेतकऱ्यांचे वीस कोटी रुपयांचे अनुदान तसेच राहिलेले आहे, ते कधी वाटप होणार असा प्रश्न आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना अनुदानाची गरज देखील सध्या स्थितीला आहे. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी तीन हजार नऊशे एकावन्न रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळत आहे. तसेच या ठिकाणी कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपयांपर्यंत मिळतोय. आवकेचा विचार केला तर आवक ही आठ हजार पाचशे दोन क्विंटलपर्यंत पोहोचलेली आहे. सध्या स्थितीला दरामध्ये जास्त वाढ झालेली नाहीये, चढ उतार सध्या स्थितीला अमरावती या ठिकाणी सोयाबीनच्या दरात दिसून आले. मोठी बातमी, रब्बी पीक विम्याला शेतकऱ्यांचा प्रतिसाद, मात्र मोबदला मिळेना. तेल्हारा तालुक्यातील चित्र, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण पाहायला मिळत आहे, खर्चही निघेना. सध्या स्थितीला विचार केला तर अशी स्थिती आहे. मोजक्या शेतकऱ्यांना आता जे आहे ते लाभ मिळणार होता, मात्र रब्बी पीक विम्याला शेतकऱ्यांचा प्रतिसाद दिसून आलेला आहे, मात्र मोबदला मिळत नसल्याची स्थिती. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, एकसष्ट कोटी साठ लाख रुपयांचा निधी वाटपास मिळाली सरकारकडून मंजुरी. लवकरच आता चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार. पुढील चार जिल्ह्याची यादी आता आपण पाहणार आहोत. तुम्हाला म्हटलंच होतं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे आपण जिल्हे पाहत आहोत. आता पुढे कोणते चार जिल्हे आहेत ते देखील आपण पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना एकसष्ट कोटी साठ लाख रुपयांचा निधी वाटपास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये पहिल्या क्रमांकावरती सातारा जिल्ह्याचा समावेश आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याला निधी मिळणार आहे. दुसऱ्या क्रमांकावरती पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्हा, तसेच तिसऱ्या क्रमांकावरती सांगली जिल्ह्याचा समावेश आहे. या ठिकाणी भरघोस वाटप होणार आहे. मोठी बातमी, शेवग्याचा तोरा उतरला अन भाज्याही झाल्या स्वस्त. दोन महिन्यांनंतर बाजारात आवक वाढल्याचा परिणाम. शेवगा चाळीस ते पन्नास रुपये पाव किलो पाहायला मिळत आहे. शेवग्याचा तोरा आता उतरलेला आणि भाजीपाला स्वस्त देखील पाहायला मिळत आहे. दोन महिन्यानंतर बाजारामध्ये आवक वाढल्याचा परिणाम देखील दिसून येत आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर शेवग्याचा तोरा आता कमी झालेला आहे. त्यातले त्यात भाजीपाल्याच्या दरामध्ये काही ठिकाणी चढउतार. अतिवृष्टीचे ऐंशी कोटी बेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात निधी झाला प्राप्त. शेतकऱ्यांना दिलासा. काही शेतकऱ्यांना प्रति शेतकरी नऊ हजार रुपये खात्यात आलेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यात तेरा हजार रुपये देखील आले असल्याची माहिती समोर. नवीन वर्षाच्या पहिल्याच आठवड्यामध्ये रक्कम खात्यात जमा होणार होते अशी देखील माहिती मिळत होती. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर महासंक्रांत सण आता आनंदाने साजरे होणार आहे, कारण की सध्या स्थितीला जर विचार केला तर अतिवृष्टीचे ऐंशी कोटी ब्याऐंशी लाख रुपये बेचाळीस लाख रुपयांचा निधी प्राप्त झालेला असून नवीन वर्षाच्या आधीच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम पाहायला मिळत आहे. मकर संक्रांत आता सण जे आहे ते आनंदाने साजरा होणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला सरकारकडून मोठी भेट ही शेतकऱ्यांसाठीच म्हणावं लागेल. ऐंशी कोटी रुपयांची रक्कम आता सध्या स्थितीला दिसून येत आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर पहिल्या क्रमांकावरती किनवट तालुक्याचा समावेश आहे. किनवट या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाटपाचे आदेश दिलेले आहेत. अजून बरीच अपडेट आहे, त्या अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला. थंडीमुळे केळी उत्पादकांसाठी महत्त्वाची बातमी, निर्यातदारांना दोनशे कोटींचा फटका, निर्यात तीस टक्क्यांनी कमी होण्याची शक्यता. थंडीमुळे केळी उत्पादक निर्यातदारांना दोनशे कोटींचा फटका पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात आता निर्यातीचा जर विचार केला तर निर्यात ही तीस टक्क्यांनी कमी होण्याची शक्यता आता सध्या स्थितीला सांगण्यात येत आहे. केळीला सध्या स्थितीला काय दर मिळावा, तुमचं काय मागणी आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवू शकता. तुमच्याकडे केळी बाग आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की कळवा. सध्या स्थितीला केळीबाबत अशी परिस्थिती बहुतांश भागात. महत्त्वाची बातमी आलेली आहे. डिसेंबर जानेवारी महिन्याचा हप्ता संक्रांती आधीच जमा होण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात खुशखबर. आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता डिसेंबर तसेच जानेवारी महिन्याचा संक्रांती आधीच जमा होणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. त्यामुळे आता एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपयांपर्यंतचे दोन हप्ते हे वाटप केले जाऊ शकतात अशी माहिती देखील मिळत चालली. सोन्याच्या दराबाबत अपडेट आहे. गोल्डन रेट टुडे, सोन्या चांदीच्या दरात मोठी घसरण. सोने नऊ हजार पाचशे पंचेचाळीसने घसरून पंच्याहत्तर तीनशे सत्याहत्तर तोळा, चांदी चार हजार आठशे त्रेचाळीसने स्वस्त पंच्याऐंशी हजार एकशे तेहतीस प्रति किलोवर आले असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला सोन्या चांदीच्या दरात घसरण. सर्वात महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी. शेतकरी मित्रांनो, आता सध्या स्थितीला राज्यात पुन्हा एकदा पावसाचे वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतीची कामे लवकरात लवकर उरकून घ्या. हलक्या स्वरूपाचा तसेच मध्यम स्वरूपाचा पाऊस राज्यातील काही भागात पडण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर आता डिसेंबर महिन्याच्या आधीच म्हणजेच की सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस डिसेंबरला देखील हलकंसं पावसाळी वातावरण पाहायला मिळेल. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.